शासकीय कर्करोग रुग्णालयात आधुनिक यंत्रसामुग्रीचे उद्घाटन. कर्करोग रुग्णालयात येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला योग्य उपचार आणि दिलासादायक वागणूक मिळावी यासाठी रुग्णालयातील प्रत्येक डॉक्टर, कर्मचाऱ्यांनी पुढाकार घ्यावा, असं आवाहन सामाजिक न्याय विभाग मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी केलंय. शासकीय कर्करोग रुग्णालयातील डिजिटल मॅमोग्राफी यंत्र व स्तन कर्करोग तपासणी शिबिराचं उद्घाटन आज पालकमंत्री शिरसाट आणि मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते झालंय. इतर मागासवर्ग कल्याण मंत्री अतुल सावे, विधान परिषद सदस्य आमदार संजय केनेकर, माजी महापौर नंदकुमार घोडेले, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे, कर्करोग रुग्णालयाचे विशेष कार्य अधिकारी डॉक्टर अरविंद गायकवाड यांच्यासह रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका वर्ग व इतर तंत्रज्ञ कर्मचारी उपस्थित होते. पालकमंत्री शिरसाट म्हणाले की कर्करोग रुग्णालयात नवीन उपचार पद्धतीसाठी आवश्यक मशिनरीसाठी निधीची तरतूद वेळोवेळी करण्यात आली आहे. आधुनिक तंत्रज्ञान व उपचार पद्धतीमुळे आता कर्करोगावर नियंत्रण मिळवणं शक्य आहे. मुंबई किंवा इतर ठिकाणी जाण्याची गरज नाही. छत्रपती संभाजीनगर येथील कर्करोग रुग्णालयामध्ये मराठवाड्यासह 16 जिल्ह्यातून रुग्ण उपचारासाठी येतात. अशा या रुग्णांना दिलासादायक वर्तनानं सहकार्य करणं आवश्यक असतं. कर्करोग रुग्णालयातील सर्व डॉक्टर, तंत्रज्ञ यांनी त्यासाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन पालकमंत्री शिरसाट यांनी केलं आहे.
जिव्हाळा हा आम्हाला ह्या हॉस्पिटलमध्ये त्याच पॉझिटिव्ह अँगलने तो पेशंट बरा होऊन बाहेर गेला पाहिजे, हा आमचा त्याच्या मागचा दृष्टिकोन असतो. म्हणून सुप्रियाजी, तुम्ही चिंता करू नका. पैशाची मी तुम्हाला पहिलेही सांगेन, पैशासाठी काही अडलंय असं समजण्याचं काहीच कारण नाहीये. पैसे देने वाले हमच है. आजकल हमारा नाम बहुत चल रहा है. म्हणून पैशाची चिंता नाही. एखादी बॅग तुमच्याकडे पाठवून देऊ, परंतु पेशंट माझा इथून हसत गेला पाहिजे. काही असलं तर माझा पेशंट त्या आनंदात गेला पाहिजे. आणि हे पेशंट जे आहेत त्यांच्याकडे नसतात तो पैसे, ते इतक्या गरिबीतून आलेले असतात. तुम्ही पहा पेशंट, एखादा पेशंट आता जर वॉर्डमध्ये जाल ना, पेशंटच्या बाजूला बसलेला त्याचा नातेवाईक हा उपाशी सुद्धा असतो बरं का. तो हे पाहत असतो की माझा हा माणूस वाचला पाहिजे, त्याला खायला सुद्धा नसतं, कसा बाहेर जाऊन खात असेल. हे जर पाहिलं ना, चित्र एकदा डोळ्यात साठवलं ना, तर तुम्हाला त्याची खऱ्या अर्थाने जाणीव होईल की काय पेशंट असतात, नातेवाईक काय असतात, त्यांच्यावर काय गुजरत असत. आपण पेशंट पुरतं जरी मर्यादित असलं तर त्याचा असलेला नातेवाईक हा त्याच्याकडे जर पाहिलं तर त्यालाही वाटतं की नाही, तो वयोवृद्ध असो, जवान असो, कॅन्सर आता हा वयानुसार चालत नाही. परवाच्या दिवशी आमच्याकडे ते आमच्या अयोध्या नगरीला 17 वर्षाचा मुलगा वॉकिंग करताना हार्ट अटॅकने गेला, फक्त 17 वर्षाचा. काय चालेल प्रकार? आता वयाचं काही राहिलेलं भान राहिलेलं नाही. याच वयामध्ये या स्टेपवर आल्यानंतर हा आजार होऊ शकतो असं कुणी धाडसानं सांगू शकणार नाही. कोणत्याही वर्षामध्ये कुठेही कॅन्सर किंवा इतर आजार होऊ शकतात, म्हणून त्यांची काळजी घेणं आपलं काम आहे. तुम्हाला लागलेली सर्व मदत आम्ही करू. आम्ही जेव्हा केव्हा या हॉस्पिटलमध्ये येऊ, फक्त भेट द्यायला नसता तुम्ही कधी ऍडमिट होणार आहे असं तुम्ही प्रश्न विचारू नका. म्हणून जेव्हा केव्हा या हॉस्पिटलला आम्ही येऊ, त्या टायमाला आम्हाला रुग्णाच्या चेहऱ्यावरचा आनंद तुमच्याकडून पाहायचा आहे, तीच तुमच्याकडून अपेक्षा. बाकी तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.